माझं नाव सुधाकर जगन्नाथ कडबाने, राहणार सोनारी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. तर 15 दिवसापूर्वी मी हे फायटो ग्रो 76 आहे हे औषध मारलं होतं आणि कांद्याची फुगवण होण्यासाठी आणि <clears throat> मालाची फुगवण होण्यासाठी मारलेलं होतं. आणि त्याच्यामध्ये मी एक पंपाचं राहिलेलं होतं, थोडीशी 4 साऱ्यांना कमी आलं आणि बाकीच्या पूर्ण प्लॉटला मारून दिलेले. पण त्याच्यानंतर पाऊस झाला. पाऊस झाल्यानंतर संपूर्ण प्लॉटमध्ये कांदा हिरवागार राहिला, साईज पण झाली. पण मग जे 4 सारे मी फवारले राहिले होते त्या साऱ्यानं पाऊस झाल्यानंतर पूर्ण बुरके पडून गेले, पूर्ण प्लॉट खराब होऊन गेला. आणि या प्लॉट या फायटो ग्रो 76मध्ये फुगवण पण होती आणि ढगाळ वातावरणामध्ये रोगप्रतिकारशक्ती असल्यामुळं ढगाळ वातावरण मालावर रोगाचा परिणाम येत नाही. कांद्याला करपा म्हणा किंवा काळोखी कलर काळोखी पण राहिली त्याला. पण मग वातावरणाचा जो बदल होतो, उष्णता आणि थंडीचा, त्याचा एवढा परिणाम मला होत नाही.
आता तुम्ही जिथं मारलं तिथं उभे आहात आणि जिथं नाही मारलं तिथं आता तुम्ही जाण शेतकऱ्यांना दाखवा, काय फरक दिसतो तुम्हाला?
हे बघा, इथून इकडं हे मारलेलं आहे. हे इथं मला 3 सारे राहिले होते, म्हणलो आपल्याला एक पंपात सोडून द्या बा, आता एवढं यासाठी एक पंप भरायचा, तर मी एवढं मारलं नाही आणि इथून इकडं मारलेलं आहे. तर हा प्लॉट इकडं दिसतोय, हे पूर्ण करपून गेलेली आहे याची पात आणि इकडं प्लॉट निळा दिसतोय. आता उगाच हे कांदे काढायला आले म्हणून ते इकडं थोडेसे पिवळे झाले, नाही तर 8 दिवसापूर्वी ज्या वेळेला मारलं त्यावेळेला हा प्लॉट एकदम निळा होता आणि हा प्लॉट एकदम करपून गेला होता.
हे चारच सारे आहेत.
हे चारच सारी.
Okay okay.
यांचं औषध मारायचं, मला ते एक पंप भरायचा, तर मी कटाळा केला, बाबा बाद झाला, तर एवढं मारलं एवढं याचं.
तर प्रोडक्ट कसं वाटलं तुम्हाला?
प्रोडक्ट एकदम मस्त आहे, साईज पण होती, फुगवण पण होती आणि ढगाळ वातावरणामध्ये याचा रिझल्ट 100% चांगला आहे.
चांगलं आलेलं आहे. Thank you.